नमस्कार सर्वांना, satvik kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या श्रावण महिना चालू आहे, तर बरेच जणांचे उपवासही चालू असतात. काहींना असतात उपवास, काहींना नाही. आपलं satvik kitchen हे नवीन चॅनल आहे, मी नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. म्हणजे थोडं काही जर चुकलं तर मला थोडंसं माफ करावं. आणि आज आपण उपवासाची एक छानशी रेसिपी बनवणार आहोत. थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे, ती पद्धतीची आहे, उपवासाचीच आहे. तर राजगिऱ्याच्या ज्या लाह्या असतात त्यापासून आपण बनवणार आहे वेगळी रेसिपी. तर त्यासाठी साहित्य जे आहे लागणार आहे ते बघूया. तर लाडूसाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते शेंगदाण्याचा कूट आहे आणि राजगिऱ्याच्या ह्या लाह्या, थोडेसे काळे आणि पिवळे मनुके, गूळ आहे आणि तूप आहे. तर हे जे शेंगदाण्याचा कूट आहे ते मी शेंगदाणे भाजून कूट करून घेतलेला आहे. लाह्या पण थोड्याशा भाजलेल्या आहे. गूळ हा मी कापून घेतलेला आहे. आणि आपण पुढे आता कृती, तर आपण लाडू करायला सुरुवात करूया. प्रथम कढई घेऊया, त्याच्यासाठी तूप लागेल थोडंसं. थोडं तापू द्या कढई. आणि एकदम सोप्या पद्धतीचे आहे हे लाडू. गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर तापलेली आहे कढई आपली. तूप घालूया त्यात थोडंसं, एक चमचा. जास्त काही तूप लागणार नाहीये, फक्त गूळ मेल्ट होण्यापुरतंच तूप लागणार आहे, जास्त लागत नाही त्याला. आणि एकदम सोप्या पद्धतीचे आहे हे लाडू, करायला पण सोपे आहेत आणि खाण्यासाठी तर एकदम पौष्टिक आहेत. गूळ टाकलेला आहे तुपामध्ये मेल्ट होण्यासाठी. हा मेल्टच करून घ्यावा लागतो गूळ, त्याच्याशिवाय लाडू नाही बनत. थोडासा आता अजून थोडासा मेल्ट व्हायला हवा आहे गूळ, पूर्ण विरघळला पाहिजे, गाठी नाही राहिल्या पाहिजे गुळाच्या. हे बघा, पूर्ण गूळ आपला मेल्ट झालेला आहे. तर मेल्ट झाल्याच्या नंतर गॅस बंद करून टाकायचा आहे आणि यामध्येच आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे. हलवून घ्यायचं आहे, याच्यातच ओतायचं.
थोडासा शेंगदाण्याचा कूट मिक्स झाल्यानंतर गुळामध्ये तर आपण ह्या घालणार आहोत राजगिऱ्याच्या लाह्या आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं सगळं. छान मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, पूर्ण आपलं मिश्रण राजगिऱ्याच्या लाह्या, गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण पूर्ण एकजीव झालेलं आहे. आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतरच लाडू आपण बनवू शकतो. सध्या हे गरम आहे ना, त्याच्यामुळे थोडं एक 5-10 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया आणि मग लाडू आपण बांधून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मिश्रण आपलं एक जीव झालेलं आहे. पण जरा गरम असल्यामुळे आपण लगेच याचे लाडू नाही बांधू शकत. थोडा वेळ थंड व्हायला पाहिजे. हे मिश्रण लवकर थंड व्हावं म्हणून आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं कोमट झालेलं आहे, तरी पण अजून नाही वळवता येत, गरमच आहे लाडू हे मिश्रण. तर थोडंसं अजूनच व्हायला पाहिजे जरा. मिश्रण हे थंड झालेलं आहे, एकदम छान दिसतंय मिश्रण आपलं. आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. सोपे आहेत एकदम लाडू बनवायला आणि वळतातही पटपट, असं काही हे नाहीये, टेन्शन नाहीये. आणि खाण्यासाठी एकदम हे आहे, पौष्टिक आहे हे लाडू. आपण एक मनुका पण लावू शकतो त्याच्यावर आपल्या आवडीप्रमाणे, काळा किंवा कुठलाही लावू शकतो, पिवळा. आणि लाडू खायला एकदम भन्नाट लागतात, त्याच्यामुळे तुम्ही करून बघा, एकदम छान लागतात. पटपट बनवून होतात हे लाडू, असं काही टेन्शन नाहीये आपल्याला. आपण याच्यामध्ये राजगिरा टाकल्यामुळे राजगिऱ्याच्या लाह्या एकदम छान दिसतोय हा लाडू आणि खाण्यासाठी पौष्टिक आहे. अशा प्रकारे आपले लाडू बनवून झाले आहेत आणि एकदा नक्की घरी बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे आपले छानसे लाडू तयार झालेले आहेत. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.